नमस्कार मंडळी, मोमेंट विथ पृथ्वीमध्ये तुमचे स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की आम्ही गौरीचं स्वागत कसं केलं, आमच्याकडे गौरी कशा प्रकारे चालवल्या जातात. आज आहे गौरींचा दुसरा दिवस, म्हणजेच ओवशाचा दिवस. ओवशाचा दिवस असल्यामुळे आम्ही बहिणींनी मनोभावे गौरीच्या ओट्या भरल्या. घरात अगदी मंगलमय वातावरण होतं. प्रत्येक बहिणीने आपल्या श्रद्धेने, प्रेमाने आणि उत्साहानं गौरीच्या चरणी ओटी अर्पण केली. ओटी भरताना सगळ्यांच्याच चेहऱ्यावर आनंद आणि भक्तिभाव झळकत होता. सर्वांनीच एकत्र येऊन गप्पा, गाणी आणि आठवणींनी हा सोहळा अजूनच सुंदर बनवला. घरात मंगल सुगंध पसरला होता आणि खऱ्या अर्थाने ओवशाचा दिवस आम्ही जिव्हाळ्यानं साजरा केला.
आजी राहते की.
मग आम्ही सर्वांनी मिळून मोदक बनवले. पृथ्वीनेही आज सर्वांना मदत केली. नंतर हळूहळू पाहुणे यायला सुरुवात झाली. घरात सतत गडबड, गप्पा, हास्य याने सगळं वातावरण अगदी आनंदी झालं होतं.
चल ना.
बघते ना.
म्हणजे मी छोटा बच्चा.
छोटा बच्चा का?
हात छोड़ दिया. पकड़ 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 लिया.
मग गौरी मातेची आरती झाली. पृथ्वीही आज आनंदाने आरतीमध्ये सहभागी झाला होता. मग सर्वांनी मिळून गाणीही म्हटली.
पाहुण्यांच्या गर्दीत पृथ्वीही आनंदी झाला होता. तो सगळ्यांमध्ये मिसळत होता. कधी मावशीकडे धावत होता तर कधी लहान चुलत भावंडांमध्ये खेळत होता. त्याला पाहुण्यांचं येणं, बडबड, गाणं, गप्पा सगळं खूप आवडलं. मग सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेतला, एकत्र येऊन खेळ खेळलो, गप्पा गोष्टी झाल्या, मग आरामही केला. मग एक एक करून सर्व पाहुणे जायला लागले तसं घर खाली व्हायला लागलं.
लास्ट मला तीन चोकर एक भाऊजी तीन चोकर एक तीन चोकर एक. काय व्हिडिओला पाठवा माझ्या.
तक्षशील, तक्षशील
चालू नको फोटो काढू मम्मा, फोटो.
बाबू कोण आहे? छोटा बेबी आहे का तुझा?
हा छोटा बच्चा है.
छोटा बच्चा आहे. तू त्याच्या बाजूला बस, बस ना खाली. बच्चा हा बघ.
बचाओ.
सोड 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 त्याला, छोटा बेबी आहे तो.
मम्मा, मम्मी के पास जा.
मम्मी के पास जा, तेरे मम्मी के पास जा.
मम्मी त्याच्यामुळे
कशाला? अच्छा अच्छा अच्छा, व्हिडिओ करायचा.
चला जा, मेरा छोटा भाई है.
हा का व्हिडिओ लगा. ए बहन को भी लेना रे.
ए छोटी बहन तेरी.
अरे बहन को भी ले. ए, इथे पप्पी घे आता. लितिशा इकडे बघ. बाबू
बप्पी बप्पी बप्पी.
लितिशा हाय कर, लितिशा हाय कर, लितिशा आतुला हाय कर. हाय बाय बाय.
इकडे इकडे
ए आतुला हाय कर, आतुला हाय कर. हाय.
आली
मम्मी के पास जा, आंटी के पास जा.
आंटी के पास जा.
ए इकडे बाय करतोय तो सगळ्यांना.
चला
अहो बघा हो कोणीतरी माझा पोरगा बाय करतोय सगळ्यांना. Bye bye bye
चला आम्हाला
bye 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 bye
हा चला चला, बाय कर तक्षशील, बाय कर.
bye bye.
जाऊ दे, जाऊ दे, तो जाईल, जाऊ दे, जाऊ दे. तो नाही काय बाबू, याला सांग, याला बाय करायला.
बाय कर, बाय बाय कर त्याला दादाला. तो चॉकलेट दे तुला. हे बघ, त्याला बाय कर, त्याला बाय कर, बाय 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 कर.
Bye bye. आली आली, एक मिनिट.
मम्मी भेलचे.
बाय. चला.
I love you नाही बोललो. I love you.
लवकर.
लवकर दे.
बाय कर तिला.
मम्मी
दीदी काय, दीदी का?
चालली पनवेलला का?
दीदी, हे घे ना.
मोबाईल त्याच्यात आहे.
पनवेलला घेऊन जा तिला.
हो. आमच्याकडे रात्री औषाच्या दिवशी देवीला गोडधोड बनवून पाठवणी केली जाते. मग देवीची आरती करून थोडं जागरणही केलं जातं. हा आहे गौरी आगमनानंतरचा तिसरा दिवस, म्हणजेच विसर्जनाचा दिवस. सकाळपासूनच घरात उत्साह होताच आणि थोडा विरहाचं वातावरण सुद्धा होतं. मग आम्ही गौरीची आरती केली, थोडी गाणी लावून गौरीभोवती फेर धरला. पृथ्वीनेही सर्वांसोबत फेर धरला होता. गौरीचे खेळ खेळले. आता हा बघा कसा उदास होऊन बसलाय, आज गौरी जाणार म्हणून.
पाणी संपलं जाईपर्यंत चालेल ना?
मग आम्ही गौरीची पाठवणी करण्यासाठी तयारी केली. आमच्या कुटुंबातील सर्व घरच्या गौरी एकत्र करून सगळ्या बहिणी मंडळी नदीकडे निघालो. गौरी निघाले गावाला अशा घोषणांनी सारा मार्ग आज दुमदुमला होता.
रायन.
नदीवर पोहोचल्यावर सर्वांनी पुन्हा एकदा गौरी मातेची आरती केली.
कारी शतकोटी देवी जवाचे.
नदीला पाणी थोडं वाढलं होतं, गवतही खूप होतं, त्यामुळे आम्ही थोडं साईडनेच काळजीपूर्वक येऊन गौरीचं विसर्जन केलं.
नाही तर धुवून देईल ना, कारण तिकडे धुशी धुवायची.
कागद काय टाकायचा का?
हं?
या क्षणी थोडा विरह वाटत होता, पण मनात समाधानही होतं.
उलटी नको करू,
तीन दिवस घरात मंगलमय वातावरण करून गौरीपूजन, आराधना, खेळ आणि आनंद साजरा करता आला होता.
सरळ कर.
पण ती अडकेल.
बाय कोण केला?
परत बाय बाय. पुढच्या वर्षी परत ये. हो, गेली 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 गेली. पण ती तिकडून जाईल.
नमस्कार करा. थोडी रेती घे.
गेली. बट मम्मा, तिकडून ती तिकडे चालली आता. काल पण जास्त
मग शेवटी सर्वांनी प्रसाद घेतला, एकमेकांना शुभेच्छा दिल्या आणि आम्ही आनंदाने घरी परतलो.
प्रयांश.
कालपर्यंत फुलांनी, दिव्यांनी, गाण्यांनी आणि आनंदाने सजलेलं मखर आज शांत झालं होतं. जणू काही घरातली सगळी गडबड एका क्षणात थांबली होती. आणि आता गौरींच्याच जाण्याप्रमाणे आमच्या बहिणींचीही सासरी जायची वेळ आली होती आणि मन पुन्हा एकदा थोडं भरून आलं. कसा वाटला मग तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.